आदरणीय रवींद्र चव्हाणजी, जयकुमार गोरेजी, सचिन कल्याण शेट्टीजी यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवातीला मोहोळचा प्रवेश होईल. त्यामुळं आपण मगाशी सूचना दिल्याप्रमाणे आधी मोहोळचा प्रवेश होईल. मोहोळचा प्रवेश झाल्यानंतर सगळ्यांनी सभागृहाच्या बाहेर जायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. एकदा पक्षप्रवेश झाला की आपण भारत माता की जय आणि भारतीय जनता पार्टीच्या घोषणा द्यायच्या, ठीक आहे. बोलो भारत माता की. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, जयकुमार गोरे साहेब उपस्थित आहेत. सुरुवातीला श्री राजनजी पाटील, माजी आमदार, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार परिषद, मी आदरणीय रविभाऊंना विचार विनंती करतो की राजनजी पाटील यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री यशवंतजी माने, माजी आमदार, मोहोळ विधानसभा मतदारसंघ. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री विक्रांतजी माने, विक्रांतजी पाटील, विक्रांतजी उर्फ बाळराजे पाटील, चेअरमन लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना. अजिंक्य राणाजी पाटील, अजिंक्य राणा पाटील, माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते अजिंक्य राणा पाटील. श्री प्रकाश चौरे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ, प्रकाशजी.